श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने शनिवार दिनांक 20 जुलै ते सोमवार दिनांक 22 जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये रुपये 6,25,98,344 इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सदर देणगीमध्ये रोख स्वरूपात रुपये 2,53,29,575 दक्षिणापेटीत प्राप्त झाली असून देणगी काउंटर 1,19,79,190 रुपये, PRO सशुल्क पास 46,73,400, डेबिट क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक, DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 1,95,13,884 रुपये, 8,31,388 रुपये किमतीचे 122.500 ग्रॅम सोने तर 2,70,907 रुपये किमतीची 4004.600 ग्रॅम चांदीचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधी साधारणतः 2 लाखांहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,91,349 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत 1,96,200 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. या कालावधीत 62,31,125 रुपये सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या माध्यमातून प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साई प्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास व साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. उत्सवादरम्यान संस्थान परिसरात उभारण्यात आलेल्या प्रथमोपचार केंद्रात साधारणतः 5810 साई भक्तांनी उपचार घेतले, तसेच 205 साई भक्तांनी रक्तदान केलं, असे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलं आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.